नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? आज आहे नागपंचमी. आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. तर कोणी कोणी झोका खेळणार? घरी तर नाही झोका. स्वयंपाक वगैरे झाला आहे, आता जेवायचं आहे. आणि आज नैवेद्यासाठी उकडलेले कानवले बनवतात, तर ते मी बनवलेत उकडलेले कानवले. जेवण नैवेद्य दाखवलं आहे. आता सगळी कामं आटपली ती आणि आता जेवायचं आहे. मस्त पुरणपोळ्या बनवले ते आज. तर मग आता जेवणार आहे आम्ही. जे वगैरे सगळं बनवून झालं, स्वयंपाक सगळं झाला आहे, आता जेवायचं आहे. सगळं चकाचक किचन आवरून घेतलं आहे आणि आम्ही जेवणार आहे, दीदी आणि मी. संकेत हे बाहेर गेले, त्यांची वाट बघायची चालली आहे. आलं का सगळे जेवणार आहे आणि मग जमलं तर जायचं आहे शेताकडं. थोडंसं काम आहे शेतात पण. ऊन पडलं आहे, आभाळाचं वातावरण आहे. पाऊस तर नाही पण आभाळाचं वातावरण आहे बघा असं. ऊन पडले, 2-3 दिवस झालं. मस्त हिरवागार उडीद दिसते आणि आमच्या उडदावर सगळा करपा पडलाय. <laughs> काय झाले काय कळना झाले.